महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना मी सर्वप्रथम त्रिवार अभिवादन करतो आणि बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथासाठी वाचन आणि श्रवणासाठी उपस्थित नियमित उपस्थित सर्व उपासकांना सप्रेम जय भीम करतो. आपलं चालू आहे चतुर्थ खंडामध्ये भाग तिसरा, धम्म जीवन जगण्याचा मार्ग. धम्म जीवन जगण्याच्या मार्गामध्ये आपण चार मुद्दे बघितलेले आहेत आतापर्यंत. त्याच्यामध्ये पहिला मुद्दा आहे की बाबा शुभ अशुभ किंवा कुशल अकुशल कर्म. दुसरा भाग होता लोभ आणि तृष्णा यांच्या आहारी जाऊ नका, तोच खरा जीवन मार्ग आहे. क्लेश आणि द्वेष भावना बाळगू नका, तोच खरा धम्म मार्ग किंवा बौद्धांचा जीवन मार्ग आहे. आणि <clears throat> चौथा होता क्रोध आणि वैर. क्रोध आणि वैर क्रोध आणि वैर या दोन गोष्टी ज्या आहेत या वरती आपले दोन दिवस झाले चर्चा चालू आहे आणि त्यामध्ये बघितलेलं आहे आपण की वैराने वैर कधी शांत होत नाही आणि ते शांत करायचं असेल तर अवैरानेच शांत होते. आज आपण पाचवा मुद्दा बघूयात की मनुष्य, मन आणि मनाचे मळ. मनुष्य तसाच असतो जसे त्याचे मन त्याला घडविते. सन्मार्गावर पुढे वाटचाल करावयास मनाची साधना हे पहिले पाऊल होय. बौद्ध जीवन मार्गाची ही मुख्य शिकवणूक होय. मनुष्याच्या सर्व व्यवहारांचे उगमस्थान मन आहे. मन हेच मुख्य आहे. मनुष्य जर दुष्ट मनाने बोलेल किंवा वागेल तर ज्याप्रमाणे चांगल्या चालत्या बैलगाडीचे चाक बैलांच्या पायांचा पाठलाग करते, त्याचप्रमाणे दुःख त्या मनुष्याच्या मागे जाते. मनुष्य जर शुद्ध चित्ताने बोलेल किंवा वागेल तर कधी न सोडणारी मनुष्याची छाया किंवा सावली ज्याप्रमाणे त्याच्याबरोबर असते त्याप्रमाणे सुख सदोदित त्याच्याबरोबर राहते.
मन हे चंचल, दुर्निवार, दुर्धर आणि रक्षण करण्यास कठीण असते. ज्याप्रमाणे बाण तयार करणारा बाणाला सरळ करतो, तसा बुद्धिमान पुरुष मनाला एकाग्र व सरळ करतो. पाण्याबाहेर काढलेली मासोळी ज्याप्रमाणे तडफडते, त्याप्रमाणे माराच्या म्हणजे कामदेवाच्या तावडीतून सुटताना मन व्याकुळ असते, ज्याचा निग्रह करणे फार कठीण आहे, जे फार चंचल आहे, जे सदैव सुखासाठी वखवखलेले असते, अशा मनाचे दमन करणे फार उत्तम आहे. कारण दमन केलेले मन फार सुखदायक असते. आपल्या स्वतःस एका प्रदीपा समान बनवावे, परिश्रम करावे. जेव्हा चित्तमळ नाहीसा होईल आणि तुम्ही दोषरहित व्हाल, तेव्हा तुम्ही दिव्य भूमीला पोहोचाल. ज्याप्रमाणे सोनार क्षणाक्षणाने रुप्यातील अशुद्धतेला कणाकणाने जाळून टाकतो, त्याप्रमाणे बुद्धिमान मनुष्याने क्षणाक्षणाने चित्ताचा मळ थोडा थोडा नाहीसा करावा. लोखंडापासून निघणारा गंज ज्याप्रमाणे लोखंडातून जन्मास येऊन लोखंडाचाच नाश करतो, त्याप्रमाणे पापी माणसाचे कर्म त्याला दुर्गतीकडे नेत असते. सर्वात अतिशय वाईट कलंक म्हणजे अविद्येचा कलंक. भिक्खूंनो, या कलंकाचा त्याग करा आणि निष्कलंक व्हा. जो मनुष्य कावळ्यासारखा निर्लज्ज आहे, उचापती करणार आहे, दुस्साहसी आहे, बेछूट आहे आणि नीच आहे, अशा माणसाला जीवन सुकर असते. परंतु तो विनम्र आहे, नेहमी पवित्रतेच्या शोधात असते, अनासक्त आहे, शांत आहे, निर्मल आहे, अशा बुद्धियुक्त माणसाला जीवन सुखकर नसते, सुकर नसते. जो हिंसा करतो, असत्य भाषण करतो, चोरी करतो, जो परदारागमन करतो आणि जो मनुष्य उन्मादक मद्यपानात मग्न असतो, तो मनुष्य इहलोकी आपलेच थडगे खणीत असतो. हे माणसा, हे लक्षात ठेव, संयमहीनांची स्थिती चांगली नसते. सावधान राहा की लोभ आणि पाप कर्म तुला चिरकाल दुःखात लोटणार नाही, याची काळजी घे. कोणीही देणारा आपल्या श्रद्धेप्रमाणे किंवा इच्छेप्रमाणे देत. जर मनुष्य दुसऱ्याला मिळणाऱ्या अन्न पाण्याबद्दल मनात जळत राहिला तर त्याला ना दिवसा शांती मिळते ना रात्री शांती मिळते. परंतु ज्याच्या मनातून ह्या असल्या विचारांचे निर्मूलन झालेले असते त्याला दिवसाही शांती मिळते आणि रात्रीही शांती मिळते. कामासारखा अग्नी आणि लोभासारखा पुराचा लोंढा नाही. परदोष हे सहज दिसतात, परंतु स्वतःचे दोष कधीच दिसत क्वचितच दिसतात. ज्याप्रमाणे धान्यांचा तूस पाकडावा त्याप्रमाणे माणूस इतरांचे दोष पाकडीत असतो, परंतु ज्याप्रमाणे कपटी जुगारी अपयशी फासा लपवून ठेवतो त्याप्रमाणे मनुष्य स्वतःचे दोष लपवीत असतो. जो मनुष्य परदोषच पाहतो पाहत राहतो आणि स्वतःचे दोष उघड होताच चिडू लागतो, त्याचे मनोविकार वाढतच राहतात आणि तो त्या विकारांच्या विनाशापासून दूर जात राहतो. सर्वच पापापासून दूर राहा, पुण्य करीत राहा, आपल्या विचारांना शुद्ध करीत राहा, ही बुद्धाची शिकवण आहे. बघा, अत्यंत महत्वाचा हा मुद्दा आहे. आणि बुद्ध धम्म जे आहे हा जीवन जगण्याचा मार्ग आहे आणि ते करण्यासाठी काय करायचं सांगितलेलं आहे याच्यामध्ये बाबासाहेबांनी, की मनुष्याचं जे मन आहे आणि त्या मनाचे मळ आहेत, हे मन आणि मनुष्याच्या मनाचे मळ यांना साधनेच्या द्वारे सन्मार्गावर आणायचंय. आणि सन्मार्गावर आणणे म्हणजेच काय आहे, बुद्धाचा जीवन मार्ग आहे. कारण मनुष्य तसाच असतो जसं त्याला मन घडवते. आपण याच्या अगोदरच्या पण पाठामध्ये बघितलं होतं की मन काय आहे, जे मनात निर्माण होत असते तेच काय होतं, माणूस तसे ऍक्शन घेतो. त्यामुळे मनावरती जर आपण संयम ठेवला, कंट्रोल ठेवलं तर चांगल्या गोष्टी काय करू शकतो आपण, मनामध्ये उत्पन्न करू शकतो. मनात चांगल्या गोष्टीकडे मनाचा कल काय करू शकतो आपण, कलवू शकतो आणि आपल्या हातून सत्कर्म घडू शकतात. परंतु आपण जर मनाला चांगल्या गोष्टीकडे कलवलं नाही तर मात्र मनाकडून दुष्कर्म घडू शकतात आणि दुष्कर्म घडले की मग आपल्याला दुःख उत्पन्न होऊ शकतं. त्यामुळे म्हणतात की मन हे जसं घडवतंय तसं माणूस घडतंय, चांगलं घडवतंय आणि वाईट पण तेच घडवतंय. बघा, याच्यासाठी मनात उत्पन्न होणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यातून कसा माणूस घडतो किंवा कसं सुख आणि दुःख उत्पन्न होतंय याच्यासाठी अमेरिकेतील वैज्ञानिकांनी एक शोध घेण्याचा प्रयत्न केला आणि ते शोध घेत असताना त्यांनी बघितलं की त्यांनी एक प्रयोग करायचं ठरवलं. वैज्ञानिक होते, त्यांनी एक प्रयोग करायचं ठरवलं की मनावरती मनात जर चांगल्या भावना उत्पन्न झाल्या तर काय होतंय आणि वाईट भावना उत्पन्न झाल्या तर काय होतंय हे बघण्यासाठी त्यांनी प्रयोग करायचं ठरवलं. आणि हा प्रयोग करताना त्यांनी काय केलं की अमेरिकेतील जे त्यांच्या जेलमध्ये असणारे जे कैदी आहेत त्या कैद्यावर प्रयोग करायचं ठरवलं. आणि कैद्यावर प्रयोग कसा करायचा ठरवलं मग की त्यांनी विनंती केली त्या जेलला आणि जेलरला की आम्हाला असा असा प्रयोग करायचा आहे, तुम्ही ज्या ज्या गुन्हेगारांना फाशीची शिक्षा झालेली आहे किंवा ज्यांना डेथ द्यायची आहे, मृत्यूदंड द्यायचा आहे, असे दोन गुन्हेगार आम्हाला द्या. आणि मग ते दोन गुन्हेगार त्यांनी घेतल्याच्या नंतर त्या दोन गुन्हेगाराला काय केलं, त्यांच्या ताब्यात घेतलं आणि त्यांच्यावर प्रयोग करायला सुरुवात केली. दोन्ही गुरा एका गुन्हेगाराला काय सांगितलं की तुला आम्ही आता काय करणार आहोत, एक तुला मौत तर द्यायचीच आहे, तुला आम्ही साप चावणार आहेत, साप, आणि तुला साप चावून आता मृत्यूदंड देणार आहोत, असं म्हणून त्याला एका खोलीमध्ये नेलं आणि खोलीमध्ये नेऊन काय केलं, त्याला दोन टाचण्या टोचवल्या, त्याचे डोळे बांधले आणि त्याला दोन टाचण्या टोचवल्या. दोन टाचण्या टोचवल्याच्या नंतर काही काळाने त्याच्याकडे बघितलं किंवा त्याच्या शरीरामध्ये काय बदल होत आहेत त्याचा अभ्यास केला. त्यावेळेस असं झालं की त्या माणसाच्या डोक्यात अगोदरच काय भरलं होतं की तुला साप चावून मारल्या जाणार आहे, तर त्याच्या डोक्यामध्ये ते भरलेलं होतं. त्याच्यामुळे ज्यावेळेस त्याला दोन टाचण्या टोचवल्या गेल्या त्याच्यावेळेस त्याच्या मनाने प्रक्रिया द्यायला सुरुवात केली आणि त्याच्या शरीरामध्ये अत्यंत विषारी अशा सापाचं काय झालं, विष तयार झालं आणि थोड्याच काळामध्ये काय केला, तो मेला मेला. दुसरा प्रयोग केला दुसऱ्या कैद्यावरती की त्याला सांगितलं की तुला काय करणार आहेत, तुला फक्त आम्ही काय करणार आहेत, दोन टाचण्या टोचवणार आहेत, दोन टाचण्याच टोचवणार आहेत असं सांगितलं त्याला. आणि त्याला काय केलं, त्याचे डोळे बांधले, बंद खोलीमध्ये नेलं आणि त्याला खरोखर काय करलं, सापाला चावायला लावलं, विषारी सापाला चावायला लावलं. विषारी सापाला चावायला लावल्याच्या नंतर त्याच्या त्याच्या फक्त डोक्यात एवढंच राहिलं की आपल्याला काय केलेलं आहे, फक्त दोनच टाचण्याच टोचवलेल्या आहेत, आपल्याला काही केलेलं नाही. त्याला मारायचं का नाही ते काहीच सांगितलं नव्हतं, त्याला फक्त सांगितलं होतं काय करा, आम्ही तुला फक्त टाचण्या टोचणार आहेत, तुझ्या शरीरावर काय बदल होते ते बघण्यासाठी. आणि मग त्याच्या डोक्यामध्ये काय आलंच नाही, ते विषाचं मृत्यूचं काहीच आलं नाही. त्यामुळे त्याची तब्येत जरी विष विषारी साप चावला होता तरी त्याच्या शरीरामध्ये कुठलेच बदल घडून आले नाहीत, हे संशोधनाने सिद्ध केलेलं आहे. आणि तथागत गौतम बुद्ध सुद्धा तेच म्हणतात की तुमचं मन जे आहे चांगल्या आणि वाईट गोष्टीचं काय करतंय, तुमचं मनच तुम्हाला घडवतंय. त्यामुळे या गोष्टीकडे तुम्ही काय करा, लक्ष द्या. तुमचं मनात जर दुष्टपणा असेल तर तुमचं मन काय करेल, तुम्हाला दुःख देईल. तुमच्या मनात जर चांगुलपणा असेल किंवा शुद्ध मन जर तुमचं असेल तर त्यावेळेस मात्र तुम्हाला काय करेल, ते मन सुख देईल. याच्याच याच्या आशयाची एक भंतेजींची गोष्ट आहे की फार प्राचीन काळामध्ये भंतेजी काय करा काय होते, दोन भंतेजी होते आणि त्यांना चारेकीसाठी पाठवलेलं होतं. आणि चारेकीसाठी गेल्याच्या नंतर अचानक पाऊस आला आणि पाऊस आल्याच्या नंतर नदीला पूर आला. नदीला पूर आल्याच्या नंतर ते दोन भंतेजी परत येत असताना काय झालं, त्यांना त्या नदीच्या किनारी एक अगोदरच मुलगी येऊन थांबलेली दिसली आणि मुलगी येऊन थांबलेली दिसली की ती तिला ती नदी ओलांडून जायचं होतं पलीकडं. मग ती वाटच बघू लागली की कोणी येतंय का, कोणी मदत करतंय का आपल्याला. आणि मग हे दोन भंतेजी आल्याच्या नंतर त्या दोन भंतेजीपैकी एका भंतेजींनी काय केलं, त्या मुलीला खांद्यावर घेतलं आणि खांद्यावर घेऊन पलीकडच्या कडीला गेले. त्यांना पोहायला येत होतं, त्यांनी पलीकडच्या कडीला गेले आणि तिथं सोडलं. आणि सोडल्याच्या नंतर ते भंतेजी तथागत गौतम बुद्धाकडे विहारामध्ये गेले विहारामध्ये गेले, परंतु त्या दोन भंतेजी पैकी एक भंतेजी होते, ते एक भंतेजींनी लगे विहारात गेल्या गेल्याच गौतम बुद्धाला सांगायला सुरुवात केली, तथागता हे भंतेजी आहेत का, यांनी फार आज घोर पाप केलेला आहे, एका स्त्रीला त्यांनी काय केलेली आहे, मदत केलेली आहे आणि तिला खांद्यावर उचलून घेऊन काय केलेलं आहे, नदीच्या पलीकडे गेलेले आहेत. हे यांचं सील काय झालेलं आहे, आता भ्रष्ट झालेलं आहे. त्यावेळेस तो दुसरा जे भंतेजी होते ते दुसरे भंतेजी म्हणले की अरे बाबा, मी त्या स्त्रीला खांद्यावरती घेतलं आणि तिला नदीच्या पलीकडे नेऊन सोडलं आणि ज्या ठिकाणी सोडलं त्याच ठिकाणी त्याच ठिकाणी तिला मनातून पण सोडून दिलं, परंतु तू त्या स्त्रीला मनामध्ये घेऊन आलेला आहेस इथपर्यंत. ही जी गोष्ट आहे ही तुझ्या मनाला दुःख देणारी गोष्ट आहे. हे त्या भंतेजींनाच त्या दुसऱ्या भंतेजीला समजून सांगितलं की बाबा हे दुःख जे आहे ते दुःख हे दुसरीकडून बाहेरून येत आहे का, तर दुःख हे बाहेरून येत नाही, तर दुःख हे मनामध्येच निर्माण होतंय. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मन हे कसं आहे, अत्यंत चंचल आहे. मनावरती आपण ताबा करू शकत नाही किंवा मनावरती आपण कंट्रोल करू शकत नाही. आणि मग तथागत गौतम बुद्धाला विचारलेलं आहे की हे मन जे आहे मनावरती कसं कंट्रोल करायचं, मनाला सरळ कसं करायचं, मनाला सरळ मार्गावरती कसं आणायचं, आणि मग मनाला सरळ कसं मार्गावर आणायचं हे विचारायला एक भिक्खू त्यांच्याकडे गेला. एक नवीनच भिक्खू झालेले होते, त्यांनी हे घेतली होती, परिवाराच्या घेतली, आणि ते भिक्खू म्हणायला लागले की भंतेजी तथागत मी ध्यान धारणा करतोय परंतु माझं मन लागत नाही, माझं मन इकडे तिकडे भटकतंय, माझं मन माझ्या गावी जातंय, माझ्या मित्रामध्ये खेळतंय, माझ्या आई वडिलांना भेट देतंय, मी जिथं खेळलो त्या ठिकाणी जातंय, माझ्या गुराढोरामध्ये माझं मन जातंय, मी ध्यान धारणा कितीही करण्याचा प्रयत्न करतो आहे परंतु माझं मन मात्र काय मला साथ देत नाही, माझं मन एका जागेवर स्थिर होत नाही, याला मी कसं स्थिर करू? मग हे कसं स्थिर स्थिर करू असं म्हटल्याच्या नंतर तथागत त्याला काय करतात, त्याला घेऊन जातात जंगलामध्ये, आणि जंगलामध्ये घेऊन गेल्याच्या नंतर ते एका झाडाखाली थांबतात आणि झाडाखाली थांबल्याच्या नंतर तिथं एक त्याला म्हणते तिथं ध्यान धारणा कर, तिथं ध्यान धारणा कर म्हटल्याच्या नंतर त्या मांडल्याच्या नंतर तेवढ्या त्याच वेळेत तिथं काय होतात, माकडांचा कळप येतो. आणि माकडांचा कळप आला की ते माकडं काय करतात की या झाडावरून त्या झाडावर, त्या फांदीवरून या फांदीवर, या फांदीवरून त्या फांदीवर त्यांचा सगळा किलबिलाट चालू असतो. तथागत गौतम बुद्ध म्हणतात त्या माकडाकडे लक्ष दे. मग आपलं मन जे आहे त्या माकडासारखं आहे की हे मन सुद्धा एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी, दुसऱ्या ठिकाणाहून तिसऱ्या ठिकाणी, तिसऱ्या ठिकाणाहून चौथ्या ठिकाणी, भूतकाळातून वर वर्तमान काळात, वर्तमान काळातून भविष्य काळात कुठे बी भटकतंय ते. भूतकाळात माझं असंच होतं, भविष्य काळात माझं असंच होईल, या गोष्टी मनामध्ये सारख्या खेळत राहतात. या मनाला वर्तमान काळामध्ये स्थिर करण्यासाठी काय केलं पाहिजे, तू जाणीवपूर्वक प्रयत्न केले पाहिजेत. आणि मग हे जाणीवपूर्वक प्रयत्न कसे केले पाहिजेत, तर ते सांगतात की त्याला थोड्याच अंतरावर गेलेला एक हत्ती दाखवतात. हत्ती सुद्धा काय करतो, असा जिकडे तिकडे ओंधळत असतो, त्याच्या अंगाने झाडं बिडं मोडत असतात. आणि त्या हत्तीला काय करतात, थोड्या वेळाने माहूत येतो, म्हणजे हत्तीला सांभाळणारा येतो आणि त्याच्या पायाला मोठी साखळी बांधतो आणि मोठी साखळी बांधून त्याला एका जागेवर स्थिर करतो.
आणि मग तो हळूहळू जंगली हत्ती असला तरी काही वेळाने काय होतो, स्थिर होतो. तसं गौतम बुद्ध त्याला म्हणतात की हा हत्ती जसा स्थिर झालेला आहे, हा स्थिर का झालेला आहे, तर याच्या पायामध्ये काय केलेलं आहे, साखळ दंड बांधलेला आहे, म्हणून हत्ती स्थिर झालाय. तसं तुझ्या मनाला सुद्धा काय केलं पाहिजे, साखळ दंडाने बांधलं पाहिजे. तर हे साखळ दंड मनाला बांधणारा साखळ दंड आहे का? नाही. तर तथागतांना ते म्हणले ह्याला बांधायला कोणतं साखळ दंड लागतंय? तर त्या तथागतांनी त्याला सांग त्यांना सांगितलं की याला बांधण्यासाठी जे साखळदंड आहे ते साधनेचं साखळदंड आहे. कशाचं साखळदंड आहे? साधनेचं साखळदंड आहे. तू साधना कर आणि तुझ्या श्वासोश्वासावर नियंत्रण कर. तू ज्यावेळेस श्वासोश्वासावर नियंत्रण करशील त्यावेळेस तुझ्या मनावरती तुझं नियंत्रण होईल आणि त्यावेळेस तुझं मन काय होईल, एका ठिकाणी स्थिर होईल, चित्त लागेल आणि तुझं ध्यानधारणा होईल. त्यामुळे या ध्यानधारणेचा सराव नियमित केल्याशिवाय काय होऊ शकत नाही, मन स्थिर होऊ शकत नाही. मन हे चंचल आहे आणि हे सरळ करण्यासाठी ध्यानधारणा एक मार्ग आहे. जसे बाण तयार करणारे, जे बाण तयार करणारे लोक आहेत, बाणाला सरळ करतात, तसं आपल्या चित्ताला साधनेच्या द्वारे माणसाने काय केलं पाहिजे, सरळ केलं पाहिजे, शांत केलं पाहिजे, असं तथागत गौतम बुद्ध त्याला सांगतात. आणि हे जे काही मन आहे, मन आणि मनाचे मळ जे आहेत, मन आणि मनाचे मळ आपल्या मनातून आपण काय केले पाहिजेत, काढून टाकले पाहिजे. आता मनाचे मळ कोणते आहेत आपल्याला माहिती आहे, सगळ्यांनी आपण ते वारंवार ऐकलेले आहेत. मनाचे मळ आहेत कोणते कोणते? क्रोध, आताच आपलं झालंय क्रोध किंवा राग, द्वेष, मत्सर, लोभ, हे जे काही जीवन जगण्याचे आता मार्ग आपण बघत आहेत तेच काय आहेत, मनाचे मळ आहेत. हे मनाचे मळ काढून टाकले की ते तथागत गौतम बुद्धाच्या जीवन जगण्याचा मार्ग आहे. आणि ते काढून टाकलं टाकलं की मन काय होतंय, शुद्ध होतंय. आणि मन शुद्ध करण्यासाठी किंवा मन शांत करण्यासाठी असेच एक भिक्खू परत त्यांना विचारतात की नाही, तथागत गौतम बुद्ध एका गावात गेलेले असतात आणि त्या गावातले लोक त्यांना विचारतात की हे तथागत, आमचं मन काही शांत होत नाही, आमचं मन काही शांत होत नाही. तर गौतम बुद्ध म्हणतात की तुमच्या घरामध्ये चार चोर आहेत. तुमच्या घरामध्ये किती चोर आहेत? चार चोर आहेत. त्या चोरांना घराच्या बाहेर काढल्याशिवाय तुमचं मन शांत होणार नाही. मग ते सगळेच म्हणतात आमच्या तर गावात कोण चोरच नाही, आणि तुम्ही म्हणतात की तुमच्या घरात चार चोर आहेत, तर ते चार कोणते आहेत ते सांगा. मग ते चार चोर कोणते आहेत? त्यावेळेस तथागत त्यांना म्हणतात की तुमच्या घरात जे चोर आहेत ते पहिला चोर आहे काम नावाचा चोर किंवा वासना नावाचा चोर. घरात म्हणजे मनात आहे. आणि हा वासना नावाचा चोर काय करतो, भोगाकडे खेचतो तुम्हाला. भोगाकडे खेचतो म्हणजे तुम मला हे पाहिजे ते पाहिजे, एखादी गोष्ट जर मिळाली तरी ती वारंवार पाहिजे असं वाटणं म्हणजे काम वासनेकडे खेचणे. आणि हे जोपर्यंत तुमच्या मनामध्ये हा काम नावाचा चोर आहे तोपर्यंत तुम्हाला तुमच्या गावाला तुमच्या घराला शांती लाभू शकत नाही. दुसरी गोष्ट म्हणतात की दुसरा चोर आहे तो म्हणजे क्रोध. क्रोध हा शांतता लुटून नेतो. काय करतो? क्रोध हा शांतता लुटून नेतो. म्हणून तुमच्या मनातून जर तुम्हाला शांतता पाहिजे असेल तर हा क्रोध नावाचा चोर सुद्धा काय करावा लागेल, बाहेर काढावा लागेल. दुसरा गोष्ट, तिसरा चोर आहे तो म्हणजे लोभ. आणि हा लोभ काय करतो तर कधीच तुमची भूक भागू देत नाही. समजा एखाद्या माणसाला पैसा कमवायची भूक लागली, एखाद्या माणसाला पैसा कमवायची भूक लागली, अत्यंत हालाकीची परिस्थिती असेल किंवा बऱ्यापैकी परिस्थिती असेल, त्याच्याकडे जर काही साधनाद्वारे त्यांनी मेहनत करून जर पैसा कमवला, जर त्याच्यामध्ये लोभ असेल तर कमावलेला पैसा जीवन जगण्यासाठी पुरेसा जरी असला, त्याचं कायमस्वरूपी साधन जरी असलं तरी त्याला काय वाटतंय, आणखीन माझ्याकडे पैसा यावा, आणखीन पैसा आला की त्याच्यापेक्षा जास्त पैसा यावा, त्याच्यापेक्षा जास्त पैसा आला की आणखीन पैसा यावा. किंवा पहिल्या जुन्या काळातलं जर उदाहरण घेतलं तर एखाद्या राज्याची जर सीमा असतील तर त्याच्यामध्ये शंभर किंवा हजार गावाचं राज्य असेल त्याचं, तर त्याला वाटतं दीड हजार गावाचं व्हावा, दोन हजार गावाचं व्हावा, सगळ्या देशात आपलंच राज्य असावा, समुद्राच्या पलीकडे पण आपलंच राज्य असावं. असं त्या मनाचा लोभ जे आहे, लोभ हा कधीच कमी होत नाही. आणि लोभ नावाचा चोर जो आहे तो चोर तुम्ही काय जर मनातून काढला नाही तर मात्र तुम्ही कधीच शांत होऊ शकत नाहीत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे चौथा चोर म्हणजे मत्सर. मत्सर म्हणजे काय की दुसऱ्याकडे बघायचं, त्याच्याकडे ते आहे आणि माझ्याकडे ते नाही, म्हणून काय व्हायचं, उगाच उगाच दुःखी व्हायचं. जे आपल्याकडे आहे त्यात समाधान मानण्यापेक्षा त्याच्याकडे ते आहे म्हणून दुःखी होणे म्हणजे मत्सर. एखाद्याकडे गाडी आहे किंवा एखाद्याकडे बंगला आहे, त्याच्याकडेच आहे माझ्याकडे नाही, किंवा एखाद्या महिलेनं चांगला चंद्रहारच घातलेला असेल गळ्यामध्ये, मग माझ्याकडे नाही, झालं दुःख. एखाद्याने डुला आणले चांगले, हिच्याकडे नाही, झालं दुःख. एखाद्याने चांगला ड्रेस घेतला, मला तसला ड्रेस घालायला भेटला नाही, झाला त्याचा मत्सर केला, झालं दुःख. हे चार चित्त मळ जे आहेत, हे चार चित्तमळ माणसाने मनातून काढल्याशिवाय काय होऊ शकत नाही की माणसाचं मन शुद्ध होऊ शकत नाही आणि माणूस आनंदी राहू शकत नाही. तर हे जे काय जर हे चार चोर मनामध्ये असतील तर माणसाला आतूनच ते पोखरून टाकतात. की जसं तथागत गौतम बुद्ध उदाहरण देतात की लोखंडाला काय करत नाही, दुसरं कोणी त्याला खराब करू शकत नाही, परंतु त्याचा गंज जो आहे त्याचाच गंज त्याचा नाश करून टाकतो. तसं माणसाच्या मनामध्ये असणारे हे जे काही चित्तमळ आहेत ते माणसाच्या मनामध्ये असणारे चित्तमळच त्याचा काय करून टाकतात, नाश करून टाकतात. म्हणून तथागत गौतम बुद्ध म्हणतात की हे काम, क्रोध, मोह, मत्सर हे जे गोष्टी आहेत या माणसाने मनातून काढल्या पाहिजेत. आणि त्याच्यामध्ये आणखीन एक गोष्ट सांगतात की स्वतःचे दोष ओळखा आणि परदोष टाळा. स्वतःचे दोष ओळखा म्हणजे स्वतः आपल्यामध्ये काय दुर्गुण आहेत ते माणसाला ओळखता आले पाहिजेत, परंतु ते माणसाला ओळखता येत नाहीत. आणि दुसऱ्या माणसाचे दुर्गुण मात्र पटकन लक्षात येतात. असं म्हटलं जातं, पहिली म्हण आहे एक की स्वतःच्या डोळ्यातील मुसळ दिसत नाही, पण लोक लोकांच्या डोळ्यातील काय दिसतंय? कुसळ दिसतंय. म्हणजे आपल्याकडे एवढं मोठं सगळे दोष असतात ते अजिबात दिसत नाहीत, परंतु लोकांकडे काय इतकसा जरी दोष असला त्याचा तर त्याचा मात्र दोष काय होते माणसाला पटकनच दिसते. आणि ते दिसलं की काय करतंय ते मग लोकांचे दोष सांगत सुटतंय, ते त्याला ह्याला सांग, त्याला सांग, त्याला सांग, त्याला सांग, त्याची बदनामी होते आणि ह्याच्या तोंडाची व्यर्थ बडबड होते, कारण ह्याच्यातून त्याचा काहीच फायदा नसतो आणि समोरच्याचा पण काहीच फायदा नसतो. आणि तथागत गौतम बुद्धाने सांगितलेलं आहे की व्यर्थ बडबड हे काय आहे, मूर्खाचं लक्षण आहे. म्हणून हे असे जे काही स्वतःचे दोष माणसाला समजले पाहिजेत, परंतु हे दोष स्वतःचे न समजता दुसऱ्याचे दोष समजतो. त्याला आपल्याकडे दुसऱ्या भाषा सांगितलं जातंय की ज्ञान सांगतो लोकाला आणि शेंबूड आपल्या नाकाला, असं राहता कामा नये. तर आपण आपल्यातले दोष जर शुद्ध केले, शोधले आणि ते जर दोष काढून टाकले तर मात्र आपल्याला काय मिळू शकते, कायमची शांती किंवा निर्वाण किंवा सुख हे आपल्याला मिळू शकते, असं तथागत सांगतात. आणि शेवटी या हा जो काय मुद्दा आहे त्याच्यामध्ये सांगतात की सर्व पाप टाळा, पुण्य करा आणि विचार शुद्ध ठेवा. आणि त्याच्यासाठी तथागत गौतम बुद्धांनी एक गाथाच गायलेली आहे, आपण ती नियमित म्हणतो. सब पाप करणं कुशल स उपसंपदा सचित परियोदपनं एतं बुद्धान शासनं. ही गाथा आपण रोज म्हणतो. ही गाथा नुसते म्हणण्यापेक्षा तिचा अर्थ आपण समजून घेऊन त्यानुसार वागलं पाहिजे. सब पापस करणं म्हणजे काय की वाईट कृती, विचार, बोलणं ह्या गोष्टी आपण काय केल्या पाहिजे, टाळल्या पाहिजेत. आता कुशल कर्म आणि अकुशल कर्म जे पहिलं झालेलं आहे आपल्या याच्यामधलाच मुद्दा, याच्यामधलंच येत आहे या सगळ्या गोष्टी की अकुशल कर्म जे आहेत ते टाळले पाहिजेत आणि कुशल कर्माला काय केला पाहिजे, उजाळा दिला पाहिजे. ते कुशल कर्म आणि अकुशल कर्म करणारे कोण आहेत? तीन लोक आहेत ते. एक आहे शरीर, दुसरी आहे वाचा आणि तिसरा आहे मन. माणसाकडे प्रत्येकाकडे आहे एक शरीर किंवा काया, वाचा आणि मन. याने काय करतो माणूस, अकुशल कर्म करतो आणि कुशल पण कर्म करतो. आणि मग तथागत गौतम बुद्ध म्हणतात की हे काय करा, अकुशल कर्म टाळले पाहिजेत आणि कुशल कर्म काय केले पाहिजेत, केले पाहिजेत. तर कुशल कर्म कोणते आहेत? मग दान आहे.
करुणा आहे, प्रेम आहे, मैत्री आहे, या गोष्टी कुशल कर्मामध्ये येतात की अकुशल कर्म टाळायचे आणि कुशल कर्म करायचे, जेणेकरून की आपल्या मनामध्ये काय होते, शांतता निर्माण होते. आणि सचित पर्योदपन म्हणजे काय, मनातील लोभ, द्वेष, राग, मोह, मत्सर या गोष्टी काय केल्या पाहिजे, आपण टाळल्या पाहिजे. आणि ध्यान, समाधी, प्रज्ञा यांच्या साहाय्याने आपले अंतःकरण काय केले पाहिजे, शुद्ध केले पाहिजे. जर आपण याप्रमाणे वागलो तर आपण काय आहेत, बुद्धाचा धम्म अनुसरतो आहेत. आणि बुद्धाचा धम्म अनुसरणारे व्यक्ती जे आहेत ते कसे असतात मग, सुखी असतात, आनंदी असतात. आणि हा सुखी आणि आनंदी राहण्याचा एकमेव मार्ग म्हणजे हा बुद्धाचा मार्ग आहे. आणि बुद्धाचा हा पाचवा मार्ग काय आहे, तर मनुष्याने त्याचं मन आणि मनाचे मळ काय केले पाहिजे, नष्ट केले पाहिजेत. हीच बुद्धाची शिकवण आहे, हीच बुद्धाची शिकवण आहे. साधू साधू साधू.
बघायचं तरी कबड्डी.